ताज्या संस्कृती परंपरा कायम राखणारा दहीहंडी उत्सव अशी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या दहीहंडी उत्सवाची ओळख आहे यंदाच्या दहीहंडीचं हे सोळावं वर्ष असून यंदाही त्याचे भव्य स्तरावर आयोजन करण्यात आल्याची माहिती शहर प्रमुख रवी पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे तसेच सामाजिक उपक्रमासोबतच यावर्षी युवा वर्गासाठी अनोखी रील स्पर्धा हे यंदाच्या उत्सवाचं आकर्षण असणार आहे दहीहंडी हा महाराष्ट्रातील एक प्रमुख उत्सव असून गेल्या दोन दशकांपासून त्याला अतिशय भव्य स्वरूपात त्याचं साजरीकरण केलं जात आहे सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती असून मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी गोपाळ काळा उत्सव सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती असून मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी गोपाळ काला उत्सव होणार आहे शिवसेना शहर शाखेची दहीहंडी ही कल्याणातील प्रमुख दहीहंडी उत्सवांपैकी एक समजला जातो या ठिकाणी आपली सांस्कृतिक परंपरासोबतच सामाजिक भानही जपण्यात येतं दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या या दहीहंडी उत्सवातून अनावश्यक खर्च टाळून समाजातील गरजू व्यक्तींना देशासाठी लढताना वीरमरण आलेल्या सैनिकांच्या कुटुंबाला नैसर्गिक आपत्तीग्रस्त गावकऱ्यांना आर्थिक मदत करण्यात आली आहे यावर्षी अपघातात निधन झालेल्या साई भक्तांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी शिवसेना शहर शाखेतर्फे उचलण्यात आल्याची माहिती यावेळी शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली तर दहीहंडी उत्सवात सहभागी हो होणाऱ्या युवकांचा विचार करता यंदा प्रथमच अनोख्या मोबाईल रील स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय यासाठी शिवसेना शहर शाखेच्या दहीहंडी उत्सवाचे मोबाईल चित्रीकरण करून ज्या स्पर्धकाच्या रीलला सोशल मीडियावर लाईक्स कॉमेंट्स आणि व्ह्यू सारखी अधिक पसंती मिळेल त्यांना रोख बक्षिस देण्यात येणार आहे या स्पर्धेसाठी नियुक्त जजेसकडून सहभागी स्पर्धकांच्या रील्सचे कॅमेरा अँगल क्रिएटिव्हिटी आदी प्रमुख घटकांचा विचारही केला जाणार आहे या रील स्पर्धेतील प्रथम विजेत्याला पंचवीस हजार द्वितीय विजेत्याला पंधरा हजार आणि तृतीय विजेत्याला अकरा हजार रुपयांच बक्षीस माहिती शहर प्रमुख रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे सालाबाद प्रमाणे या कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून मानाची दहीहंडी म्हणून ओळखली जाते छत्रपती शिवाजी महाराज चौकांमध्ये ही दहीहंडी खूप मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी करणार आहे आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मंडपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याची पाहणी करण्याकरता कल्याण शहरातील सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आज आलेले आहेत आणि दरवर्षाप्रमाणे ही अंडी खूप मोठ्या प्रमाणात या कल्याण शहरामधली नावाजलेली एक दहीहंडी म्हणून शिवसेनेची ओळखली जाते आणि दरवर्षी वेगवेगळ्या विविध सामाजिक उपक्रमातून या दहीहंडीचं एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि याही वर्षी तशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम आणि दहीहंडीचा वेगळ्या प्रकारचा था थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे या वर्षी एक विशेष अजून स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे ते म्हणजे रील स्पर्धा आजचं युग हे मोबाईल युग आलेलं आहे आणि प्रत्येकाला आपण कॅमेऱ्यामध्ये कैद झालो पाहिजेत किंवा कॅमेऱ्यामध्ये कैद केलं पाहिजे अशी एक भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे म्हणजे आपण बघितलं लहानातला लहान एक वर्षाचा मुलगा सुद्धा आज मोबाईल मागतोय तर ह्या स्पर्धेचं आम्ही मुख्य आकर्षण फक्त शिवसेनाची कल्याण शहर शाखेची हांडी हे ठेवलेलं आहे त्यांनी तीच हांडीचं पूर्णपणे प्रक्षेपण करायचं आहे रील्स तयार करायचे आहेत ज्याच्या रील्सला जास्त फॉलोअर्स ज्याच्या रील्सला जास्त रीच हे मिळतील त्याच्यातून त्यांची निवड केली जाईल आणि पहिलं बक्षीस पंचवीस हजार दुसरं बक्षीस पंधरा हजार तिसरं बक्षीस अकरा हजार असं हे त्या रील बनवणाऱ्या जे काही मुलं मुली जे कोणी असतील त्यांना आम्ही देणार आहे त्यांना प्रमाणपत्र जे सहभागी होणार आहेत त्यांना प्रमाणपत्रपणे आणि स्मृतिचिन्ह पण आम्ही देणार आहोत यंदा उपक्रम तुम्ही आता पालखी मध्ये तुम्ही आ, तीन आपले टिटवाळ्यातील जे बांधव अपघातात मृत्युमुखी पडले त्यांचा शिवसेना कल्याण शहर शाखेने शाळेचा जो मुलांचा खर्च आहे तो आम्ही घेतलेला आहे आणि त्यांना आर्थिक मदत सुद्धा आमच्या आमदार साहेब यांनी दिलेली आहे आणि आम्ही पूर्ण शाळेचा सामाजिक उपक्रमातून तो एक कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्यांना जोपर्यंत त्या मुलांना शिकायचंय तोपर्यंत शहर शाखा त्यांच्या फी आणि इतर खर्च हा करणार आहे कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण श्री साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर एंड पामिस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वडापाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताजा घड़ा सा न्यूज ला सब्सक्राइब करा बेल आईकॉन क्लिक करा